बाळासाहेब
जरा सर्वांना विनंती आहे, राऊंड मोठा करा, सर्वजण फोटोमध्ये जरा मागे घ्या, सर्वजण चॅनल मध्ये दिसतील. अहो तसं नाही,
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला जायचा आहे. त्यानंतर महात्मा फुले, Balasaheb ambeskar यांच्या पुतळ्याला काही कार्यकर्त्यांनी आपले हार घालायला जायचं आहे. जागरूक नागरिक मंच लोणावळा आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं प्रामुख्याने या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आज या ठिकाणी गेल्या 19 तारखेपासून आपण जो सर्वजण ज्या आंदोलनामध्ये उतरलो आहोत, लोणावळा शहरामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू आहे, लोणावळा नगरपालिकेच्या परिसरातल्या लोकांना पाणीपट्टीच्या माध्यमातून 30% वाढ केली आणि ती वाढ करून आपले पैसे, खिशातले पैसे ठेकेदाराच्या खिशात घालण्याचं काम या मुख्याधिकाऱ्याच्या माध्यमातून चालू आहे. आम्ही सर्वांनी जिल्हाधिकारी पासून तर फार पुन्हा तलाठी असेल, सर्कल असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, सर्वांपर्यंत सर्कल तहसीलदार असेल, प्रांत साहेब असेल, सर्वांना आम्ही आमचे निवेदन जागरूक नागरिक मंच सर्व पक्षाच्या वतीने दिलेले आहेत. या व्यक्तीची ताबडतोब या ठिकाणून रवानगी करावी, त्याची बदली या ठिकाणून करावी. त्यांना सक्तीच्या जो पाठवलं होतं, परंतु काही लोकांनी काल पेढे वाटून या ठिकाणी सिंगम बॅक असा आवाज टाकला, अशा व्हॉट्सअपला मेसेजेस टाकले, तर अशा व्यक्तीला या खुर्चीवर आम्ही बसून देणार नाही म्हणून आम्ही आमचा हा पावित्रा लोणावळा बंदच्या माध्यमातून केलेला आहे. लोणावळा शहरातील सर्व तमाम व्यापाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि एक असा एक बंद जो आतापर्यंत कधी झाला नाही असा बंद या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी केला. त्यामुळे प्रामुख्याने सर्व व्यापारी वर्गाचे आम्ही जागरूक नागरिक मंच आणि सर्व पक्षाच्या वतीने मनापासून आभार मानतो. पुढील काळामध्ये जर हा विषय झाला नाही, सीओची बदली झाली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे चक्री आंदोलन आणि चक्री उपोषण करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पुढील काळामध्ये जागरूक नागरिक मंचच्या वतीने आणि सर्व पक्षाच्या वतीने लोणावळा शहरामधील प्रत्येक विषयांमध्ये नागरिक मंच उतरणार आहे. नगरपालिकेचे असो विषय असोत, सिटी सर्व्हिसच्या विषय असोत, तलाठी सर्कलचे विषय असोत, या सर्व विषयांमध्ये नागरिक मंचच्या माध्यमातून आम्ही आमचा आवाज उठवणार आहोत. मी या लोणावळ्याच्या जनतेला आवाहन करतो की पुढील काळामध्ये आपण नक्कीच आपले विषय जागरूक नागरिक मंचा समोर आणायचे आहेत आणि आपले विषय नक्कीच आम्ही सर्वजण मार्गी लावणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण प्रामुख्याने उपस्थित राहिलात, अशी साथ तुम्ही पुढील काळामध्ये असे विषय जर कुठले आलेत जे शहराच्या दृष्टिकोनातून घातक असतील अशा विषयासाठी आपण सर्व नागरिक पुन्हा असा साथ आम्हाला द्याल अशी अपेक्षा करतो. आणि पुढील विलास भाऊ बडेकर आपण या ठिकाणी याचा आपले विचार मांडायचे आहेत. बब्बू भाईला नंतर आठवतो. शिंदे सेनाचे संजयजी भोईर यांनी आपले विचार मांडले.
शिवसेना शिंदे शहर प्रमुख संजयजी भोईर आपले मत मांडतात.
आज लोणावळा शहरामध्ये.